तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी देहू नगरी सज्ज झालेली आहे. तुकोबारायांच्या तीनशे एकोणचाळीसाव्या पालखी प्रस्थान सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्राचा लिटिल चॅम्प जयेश खरेची ही अभंगवाणी खास NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी.
तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूपा धाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासा वीस रूप धाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनी या कौल नाही ओलांडली येस. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनी या कौल नाही ओलांडली येस. गोड लागना शिवार गोड लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलावते रेत. तुझ्या नावाविन नसे काही ठाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूपा धाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.